Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
महादेवी हत्तींसाठी पट्टणकोडोलीत मूक पदयात्रा. नांदणी येथील महादेवी हत्तीन गुजरात वनतारा केंद्रात रवाना केल्याच्या निषेधार्थ पट्टणकोडोली ग्रामस्थांच्या वतीने मूक पदयात्रा काढण्यात आली. याबाबत हुपरी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले होते. मूक पदयात्रेत पट्टणकोडोली ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नांदणी येथील जिनसेन भट्टारक मठ येथील माधुरी हत्तीनीची वनतारा जामनगर येथे गुजरात येथे रवानगी केली आहे. याबाबत न्यायालयाने दिलेला निर्णय मागे घ्यावा, लोकभावनेचा आदर करावा. नांदणी गावाने हत्तीचा जीवापाड सांभाळ केलेला आहे. महादेवी ही हत्तीन नांदणी मठाचीच नाही तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची शान होती. शासनाने लोकभावनेचा आदर करून नांदणीमध्ये हत्ती परत आणावा अशी भावना पट्टणकोडोली ग्रामस्थांची आहे. अशा आशयाचे हुपरी पोलीस ठाणे कर्मचारी आणि पोलीस पाटील मोहन वर्धन यांना निवेदन दिले आहे. यावेळी पट्टणकोडोली गावातील सर्व समाजातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हुकुमशाही कोणाची चालणार नाही. जनभावनेचा आदर करून वनतारा संस्थेनं जी आमची नांदणी मठाची जी माधुरी हत्ती जी नेलेली आहे ती आम्हाला जनभावनेचा आदर करून परत करावी. आमची पट्टणकोडोलीच्या वतीनं सर्व बंधू भगिनींची एवढीच विनंती आहे की आम्हाला ती माधुरी हत्तीन परत करावी.
हा लढा कुठल्या जाती धर्माचा नाही, तर संपूर्ण आपल्या महाराष्ट्राच्या जनतेचा प्रश्न आहे. आणि आज हत्ती नेतील, उद्या आपले धार्मिक स्थळातील जे काही सर्व आपले अधिकार आहेत ते काढून घेतले जातील आणि आपल्याला अंबानीचे गुलाम केले जाईल. आणि ह्या पेटा संस्थेनं जो रोल हे केला आहे, निभावला आहे, त्याच्यामध्ये पण बराच म्हणजे खोटा अहवाल सादर करणे आणि सुप्रीम कोर्टाची जी दिशाभूल केली गेलेली आहे त्याच्याविरुद्ध हा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा प्रामुख्याने माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी आहे, जो काय आपण अहिंसक मार्गाने लढत आहोत. हा लढा लगेच शांत होणार नाही. माधुरी हत्ती परत आल्याशिवाय हा लढा शांत होणार नाही.
हॅलो.